या रेसिपीच्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अशीच एक नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, ती म्हणजे झटपट तयार होणारी रेसिपी. कमी वेळ झटपट रेसिपी ह्या चॅनलवर दाखवले जातात. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जर घरात भाजीला काही राहिले नसेल तर ही झटपट रेसिपी म्हणजे शेंगदाण्याचं पिठलं किंवा शेंगदाण्याचं झिरकं तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी छान टेस्टी अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला झटपट तयार होणारं आणि थंडीच्या दिवसात भाकरीबरोबर अतिशय छान लागणारं म्हणजे शेंगदाण्याचं पिठलं किंवा शेंगदाण्याचं झिरकं आज आपण इथं बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला मी इथं शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाण्याचं झिरकं जर बनवायचं असेल तर त्यासाठी लागतात सुरुवातीला म्हणजे ते म्हणजे शेंगदाणे. तर आपली झटपट रेसिपी आणि ही जी काही रेसिपी जास्त करून भाकरी बरोबर खूप छान लागते. आता थंडीचे दिवस आहे त्यामुळे भाकरी आपण सहज खाऊ शकतो, त्यामुळे झटपट कमी मेहनतीत कमी वेळेत तयार होणारं म्हणजे शेंगदाण्याचं झिरकं आपण इथं बनवूया. तर चला आता इथं मी शेंगदाणे घेतलेले आहे. आता शेंगदाणे आपण भाजून घेऊया. आता चला आता सुरुवात करूया. आता आपण इथं कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये शेंगदाणे जे आहे ते आपण भाजून घेऊया. शेंगदाणे छान भाजले त्यामुळे जे काही शेंगदाण्याचं झिरकं आहे त्याला खूप छान प्रकारे चव येते. हे हॉटेलमध्ये सुद्धा आपल्याला शेंगदाण्याचं झिरकं काही ठिकाणी तर खूप फेमस आहे. तर तीच रेसिपी आज आपण इथं घरी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागतात ते म्हणजे शेंगदाणे. सुरुवातीला जे काही शेंगदाणे आहे ते आपण खरपूस असे भाजून घेऊया. त्यामुळे शेंगदाण्याचं जे काही झिरकं आहे ते खूप छान आणि टेस्टी बनायला मदत होते. अशा प्रकारे आपण शेंगदाणे भाजून घेऊया.
घरात जर काहीच नसेल बनवायला तर ही सर्वात सोपं म्हणजे शेंगदाण्याचं झिरकं आणि तेही झटपट आणि भाकरी बरोबर हे खूप छान प्रकारे लागतं. त्याबरोबर तुम्ही कांदा आणि लोणचं खाऊ शकता. हे बघा, आता आपण शेंगदाण्याचे खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे जेवढी छान खरपूस भाजतील तेवढी आपली जी काही झिरक्याला चव ही अप्रतिम अशी येते आणि अगदी सोपं आहे. अगदी 15 ते 20 मिनिटात आपलं झिरकं तयार होतं. कमी साहित्यात, अगदी कमी साहित्यात झटपट जर तुम्हाला एखादी रेसिपी जर बनवायची असेल तर ही शेंगदाण्याच्या झिरक्याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा, अशा प्रकारे आपले शेंगदाणे आता भाजत आलेले आहे. जेवढे शेंगदाणे छान आणि खरपूस भाजतील तेवढे जे काही झिरका आहे ते अप्रतिम असं लागतं. आता इथं शेंगदाणे आपले भाजलेले आहेत. तर आता यासाठी साहित्य काय लागतं ते सांगते. तर आता इथं गॅस बंद केला. आता मिक्सर भांड्यामध्ये साहित्य ते लागतं म्हणजे मिरच्या, हिरवी मिरची सुरुवातीला घ्यायची ती म्हणजे हिरवी मिरची. तुम्ही जर जास्त तिखट खात असाल तर तुम्ही जास्त प्रमाणात हिरवी मिरची घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये घालायच्या काही लसणाच्या पाकळ्या, यामध्ये घालायच्या आपण लसणाच्या पाकळ्या आणि चवीप्रमाणे मीठ, ते पण मिक्सरमध्ये आपण बारीक करून घ्यायचं. हे बघा, चवीप्रमाणे मीठ आणि सुरुवातीला हे बारीक करून घ्यायचं. तर चला आता सुरुवातीला आपण बारीक करून घेऊया. तोपर्यंत आपले जे काही शेंगदाणे आहे ते थंड व्हायला मदत होतील.
हे तुम्ही बघू शकता. आता आपलं मीठ, मिरची आणि लसूण आपण मिक्सरमध्ये सुरुवातीला बारीक केले तेव्हा आपण शेंगदाणे यामध्ये घातलेले नव्हते. आता यामध्ये आपण जे काही आपले भाजलेले शेंगदाणे आहे सुरुवातीला बारीक करून घ्यायचं. सुरुवातीला यामध्ये पाणी घालायचं नाही, सुरुवातीला बारीक करून घ्यायचं. चला आता बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आपण बारीक करून घेतलेले आहे. आता यामध्ये घालायचे. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत, त्यामुळे जे काही शेंगदाणे आहेत एकसारखे मिक्स होतात. यामध्ये पाणी घालायचं आणि मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटण तयार करून घ्यायचं. अशा प्रकारे वाटण आपलं आपण केलेलं आहे. आता यामध्ये घालायची ती म्हणजे थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीरमुळे झिरक्याला ही खूप छान प्रकारे चव येते. तुमचं चॅनलवर स्वागत आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर एक लाईक नक्की करा. तर आता आपण यामध्ये कोथिंबीर घातली आणि आपण याचं बारीक वाटण तयार करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपलं छान असं वाटण इथं तयार झालेलं आहे. कोथिंबीर घातल्यामुळे त्याला अजून छान अशी चव आलेली आहे. तर आता आपण थोडीशी कोथिंबीर आहे ती चिरून घेऊया. आपलं इथं वाटण तयार झालेलं आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर, तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
आता इथं आपण कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता झिरक्यासाठी लागते ते म्हणजे एक कांदा. आता कांदा पण आपण जो आहे तो बारीक चिरून घेऊया. जयेंद्र घरत हाय. चला तर आता इथं कांदा पण एकदम बारीक कांदा असा चिरून घ्यायचा. आणि भाकरी बरोबर टेस्टी असं शेंगदाण्याचं पिठलं, काहीतरी वेगळं, नक्की ट्राय करून बघा. काही ठिकाणी तर शेंगदाण्याचं झिरकं हे फेमस आहे काही भागात. तर आता इथं कांदा आपण हा असा बारीक चिरून घ्यायचा. बघा अशा प्रकारे कांदा पण इथं बारीक चिरून घेतलेला आहे. तर आता कढई ठेवूया. आता कढई ठेवली, गॅस चालू करू. आता यामध्ये सुरुवातीला घालणार आहोत ते म्हणजे तेल. हे बघा इथं सुरुवातीला घालून घ्यायचं तेल. त्यामध्ये आपण जो काही कांदा आहे, बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आणि तो चांगला परतून घ्यायचा. जोपर्यंत तो लालसर होत नाही तोपर्यंत कांदा चांगला परतून घ्यायचा. लाईव्ह कुकिंगमध्ये उलट तुम्हाला प्रत्यक्षात ही रेसिपी कशी तयार झालेली आहे ही दिसते. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईव्ह कुकिंगमध्ये प्रत्यक्षात ही रेसिपी छान तयार झाली की नाही हे तुम्हाला कळते.
तर अशा छान छान रेसिपीसाठी आणि लाईव्ह कुकिंगसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, आता हा कांदा चांगला, हा कच्चा आहे, थोडासा लालसर होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. आता यामध्ये कांदा परततोय तोपर्यंत तेव्हाच घालायचे ते म्हणजे जिरे, थोडेसे घालायचे आणि जिरे त्यात परतून घ्यायचे. जोपर्यंत कांद्याचा कलर हा थोडासा लालसर ब्राऊन होत नाही तोपर्यंत कांदा परतून द्यायचा. त्यामुळे काय होतं, कांद्यातला जो काही कच्चापणा आहे तो निघून जातो आणि भाजीला एक छान प्रकारची चव येते. अशा प्रकारे हे बघा, आता कांद्याचा जो काही कलर आहे तो चेंज होतोय. अशा प्रकारे कांदा चांगला परतलाय आता. तर यामध्ये घालूया आपण, थोडासा गॅस कमी करायचा. यामध्ये घालायची ती म्हणजे हळद, अर्धा चमचा हळद, थोडीशी कोथिंबीर आणि मिक्स करायचं. बघा, अशा प्रकारे आपण मिक्स करून घेऊया. आता आपली कोथिंबीर पण छान तडतडली आहे. तर आपण हे जे काही वाटण आहे ते यामध्ये घालणार आहोत. अशा प्रकारे वाटण घालून व्यवस्थित असं मिक्स करायचं. हे बघा, अशा प्रकारे छान आपलं जे काही आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ते छान प्रकारे आपण मिक्स करायचे. त्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत, याला थोडंसं तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं. किती छान प्रकारे आपलं दिसतंय. आता यामध्ये घालायचं झिरका आहे म्हणलं की ऑब्विसली पाणी आलं तर आपण एक तांब्या यामध्ये पाणी घालायचंय. आता इथं आपण एक तांब्या आपण पाणी घातलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
अगदी छान प्रकारे आपलं भाकरीसोबत गरमागरम असं झिरकं अगदी झटपट असं तयार होतंय. जर घरात भाजीला काही नसेल बनवायला तर ही एवढी सोपी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि खायलाही खूप छान लागते. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता यावरून घालूया ही म्हणजे थोडीशी कोथिंबीर, वरून थोडीशी अशी कोथिंबीर घालायची. बघा अगदी छान प्रकारे किती मस्त असा वास सुटलेला आहे आणि झटपट भाजीला जरी घरात काही नसेल तर ही झटपट रेसिपी तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने कमी साहित्यातही बनवू शकता आणि खायलाही खूप टेस्टी लागते. हे बघा अशा प्रकारे आपलं मस्त असं झिरकं इथं तयार होत आहे. तर आता यावर आपण झाकण ठेवूया. दिसायला अप्रतिम असं दिसतंय. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तर यावर आपण झाकण ठेवूया आणि एक 5 मिनिटासाठी याची छान अशी उकळी काढून घेऊया. बघा किती सोप्या पद्धतीचं शेंगदाण्याचं झिरकं आपलं तयार होत आहे. तुम्ही कधी असं झिरकं बनवलं आहे तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अगदी घरात इतर काही साहित्य नसेल तरीही ही झटपट रेसिपी आपण बनवू शकतो. अगदी इझी आहे. हे बघा अप्रतिम अशी इझी रेसिपी. काहीतरी थंडीत काहीतरी वेगळं खायचं असेल तर ही रेसिपी नक्की आवर्जून ट्राय करा. तर आता बघूया आपण भाजीला उकळी फुटली का. तर गॅस आता फुल करायचा आणि मस्त आपल्या भाजीला एक उकळी आणायची छान. हे बघा अगदी झटपट असं. तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल तर ही रेसिपी आज नक्की ट्राय करून बघा.
आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईव्ह कुकिंगमध्ये तुम्हाला अशाच नवनवीन झटपट तयार होणाऱ्या ज्या काही रेसिपी आहेत त्या दाखवल्या जातात. बघा मस्त असं त्याचं वाफ अशा प्रकारे मस्त अशी उकळी फुटून द्यायची आणि आपलं झटपट जे काही झिरकं आहे ते तयार. बघा मस्त असं आपलं झिरकं इथं. आणि यासोबत मस्त भाकरीचा किंवा चपातीचा तुम्ही दोन्हीपैकी कशाचाही आनंद घेऊ शकता. चला आता मस्त असं हे बघा, अगदी छान प्रकारे आपली जी काही भाजी आहे इथं तयार झालेली आहे. आणि कुछ नहीं दिख रहा. आता दिसतंय का? तर हे बघा, अशी झटपट आपले झटपट असं शेंगदाण्याचं झिरकं आता दिसतंय का ताई? थोडा जर नेटवर्कचा इश्यू असेल तर सॉरी, पण अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही चॅनलला फॉलो करा, तुम्हाला छान छान रेसिपी इथं मिळून जातील. तर हे बघा, अगदी छान प्रकारे आपली इथं शेंगदाण्याचं झिरकं हे तयार झालेलं आहे.
तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. आणि हा जो काही नेटचा इश्यू असेल तो त्यासाठी सॉरी, आता नेक्स्ट टाईम असं होणार नाही. चला भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत thank you.